थोडा
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गोदावरीच्या काठावर शहर बसलेलं आहे. गोदावरीला येऊन येणारे अनेक नाले, दुर्दैवानं अनेक नाल्यांवर अतिक्रमण झालेलं आहे. परंतु ज्यांना बी एस सी पीच्या योजनेमध्ये घरं मिळाली नाहीत, तीन दलित आणि दुबळे जे गरीब माणसं आहेत ते अनेक त्या नाल्यांच्या काठावर, नदीच्या काठावर राहतात आणि अशा वेळेस त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं. जे काही त्यांचं साहित्य होतं त्या सर्व साहित्याची नासधूस झाली, अन्नधान्य त्यांच्याकडे नाही. आणि अशा वेळेस नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं एक मदतीचा आधार म्हणून पाच दिवसाचा शिधा शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वत्र वाटप करतो. सरकारकडे एवढीच मागणी आहे की तातडीनं पंचनामे सुरू झाले पाहिजे. खरे जे पूरग्रस्त आहेत, ते शेतकरी आहेत, ज्यांची पिकं पाण्याखाली गेलेले आहेत, त्यांना ताबडतोब हा आधार मिळाला पाहिजे, त्यांना तातडीची मदत मिळाली पाहिजे. या संदर्भामध्ये शासनाकडे माझी मागणी.
शेतकऱ्यांच्या
धर्माबाद असेल, नायगाव असेल आणि गोदावरीचा काठ असेल, असना असेल, भेंडी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे नुकसान झालेलं आहे आणि प्रत्येक आमदार स्वतः जाऊन तिथे फिरत आहेत आणि परवा सर्व आमदार माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांना भेटणार आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आणि जे काही पूरग्रस्त आहेत, मागील वर्षी पण पूर आला होता, त्यांचे पंचनामे केले, पण असे हजारो लोक नांदेड शहरामध्ये त्यांना सुद्धा भरपाई मिळाली नाही. तातडीनं भरपाई दिली, खऱ्या अर्थानं त्यांच्या संसाराला आधार लागला. पीक विमाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री यांना विनंती केली आहे की तातडीनं आपण बैठक घेऊन तातडीने पीक विमा कसा देता येईल त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. या आठवड्यामध्ये निश्चित पीक विमाच्या संदर्भामध्ये बैठक लावून मागणी पूर्ण करेल. नांदेड़ शहर में भारी मात्रा में बारिश हुई है और गोदावरी को आके जो छोटी छोटी नदियां हैं, नाले हैं, मिलते हैं, उसके किनारे पे गरीबों के संसार बसे हुए हैं. तो भारी बारिश की वजह से उनके घरों में बड़े पैमाने पे पानी गया है और इसकी वजह से धान का, माल का, उनका अनाज का बहुत नुकसान हुआ है. इसलिए नांदेड़ जिला शिवसेना की तरफ से ये लोगों को एक कम से कम पाँच दिन उनका गुजारा हो, इस तरह से राशन पानी दिया जा रहा है. लेकिन मेरी सरकार को गुजारिश है कि तात्काल इनके पंचनामे किए जाए और इनको जो है मुआवजा दिया जाए, इनको शासन की तरफ से मदद.
और कितने किट तकसीम किए गए आज और कितने
शिवसेना की तरफ से पूरे जिले में दस हजार किट का वाटप होने जा रहा है. तो आज सिडको अडको, संघसेन नगर, खड़कपुरा, मल्ली एरिया, चौपाला, विंकर कॉलोनी, संत रोहिदास नगर के एरिया में शिवसेना जगह जगह पे ये वाटप कर रहे हैं.
चार दिवसापासनं जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं थैमान घातलं होतं आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला होता. तर नांदेड शहर हे गोदावरी नदीच्या काठी असल्यामुळे अनेक घरामध्ये पाणी गेलं होतं आणि बऱ्याच लोकांचा संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झाला होता. अनेक लोकांचं अन्नधान्य वाया गेलं, कुजून गेलं, लोकांचे कपडा नुकसान झालं, अनेक जीवनावश्यक वस्तूंचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने हेमंतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून जे काही ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं होतं, अशा गरजू लोकांना किटचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. किमान पाच दहा दिवसाचं अन्न त्याच्यामध्ये आहे आणि त्यांना कुठेतरी आधार आपण दिला पाहिजे ही भूमिका घेऊन शिवसेना नेहमीच या ठिकाणी काम करत असते आणि त्याच अनुषंगाने आज सुद्धा आपण पाहताय की हजारो किटचं वाटप आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी करताना आपण पाहतो.